हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोजागिरी पौर्णिमेची सोप्या पद्धतीने कशी पूजा करायची आणि कोणत्या सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी करायच्या. चला तर मग वेळ न घालवता मी व्हिडिओला आज सुरुवात करते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव सदैव प्रसन्न होतो. या पौर्णिमेची रात्र चंद्राची रात्र ही सर्वांना आनंद देणारी आहे. या वर्षी कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर रोजी आलेली आहे. पौर्णिमा ही सहा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी सात तारखेला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी संपत आहे. या दिवशी देवतांना अमृताचा नैवेद्य आवडतो, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेची मांडणी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात घरात उपलब्ध साहित्यात होत असते.
कोचा.
तर इथे मी प्रथम दाखवलं की मी काय काय वस्तू घेतल्या, त्या म्हणजे त्याच्या सफेद रुमाल, दोन सुपाऱ्या, विड्याची पानं आणि आंब्याची डाळं आणि एक पाण्याचा तांब्या आणि थोडेसे तांदूळ, एवढं असलं तरी पुरेसं होतं. आणि मग आधी प्रथम आपण कोणत्याही सेवेच्या आधी दीप प्रज्वलन करून घेतो, त्याप्रमाणे मी दीप प्रज्वलन करून घेतलं. आणि इथे तुम्ही पूजेमध्ये पांढरं वस्त्र यूज करा, कारण पांढरं वस्त्र हा शुक्राचं प्रतीक आहे आणि शुक्राचा संबंध हा लक्ष्मी प्राप्तीसाठी असतो. इथे मी पांढरं रुमाल घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर हा कळश भरून पाणी घेतलं, त्याला स्वस्तिक काढलं, स्वस्तिकाला दोन रेषा ओढून घेतल्या आणि कलशाच्या बाजूच्या साईडने हळद कुंकूच्या पूर्ण कलशभर हळद कुंकूच्या बोटं मी ओढून घेतली. आणि मग याच कलशामध्ये आपण थोडेसे अक्षता, हळद कुंकू, फूल आणि पाच पानं आंब्याची असं आपण टाकून घेणार आहोत. आणि हे जो आपण कळश भरतोय हा आपल्या इंद्रदेवाचं प्रतीक आहे. कोजागिरी पौर्णिमा या दिवशी भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून एकत्रित याच दिवशी म्हणजे वर्षातून एकदाच कोजागिरी पौर्णिमेला या चारही देवतांची पूजा एकत्रित केली जाते. अशी मान्यता आहे की रात्री या चारही देवता पृथ्वीवर येत असतात आणि कोण जागत आहे आणि कोण पूजा सेवा पाठ करत आहे हे पाहत असतात. म्हणून म्हणूनच कोण जागत आहे कोण जागत आहे याच्यावरूनच या पौर्णिमेला नाव पडलं कोजागरी, म्हणजे कोण जागत. प्रथमतः दोन जोड विड्याची पानं घ्यायची आणि त्याच्यावर थोडे अक्षता आणि एक सुपारी ठेवायची, ती लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण ची पूजा करायची. नंतर दुसरे दोन जोड विड्याची पानं घ्यायची आणि त्याच्यावर आपण दुसरी एक सुपारी, अक्षतांवर दुसरी एक सुपारी ठेवून घ्यायची. दुसरी सुपारी ही आपण भगवान कुबेराच्या पूजनाचं प्रतीक म्हणून घेणार आहोत. जेव्हा आपण लक्ष्मी रूपी सुपारीची पूजा करतो तेव्हा आपण लक्ष्मीचा बीजमंत्र म्हणजे श्रीम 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 असं म्हणत पूजा करू शकता, किंवा तुम्हाला ते नसेल येत तर महालक्ष्मी बेनमा महालक्ष्मी बेनमा असं म्हणून पूजा करू शकता. नंतर कुबेराची पूजा करताना ओम वैश्वरणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः असा कुबेराचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे दोन्ही सुपाऱ्यांचे पूजन करून मंत्र म्हणून झाल्यानंतर दोन्ही सुपाऱ्यांना पांढरी फुलं, शक्य असेल तर मोगऱ्याचा नाहीतर अशा व्हाईट वेण्या तुम्ही सफेद रंगाची फुलं किंवा गजरा नक्की अर्पण करा. त्यानंतर आपण पूजे पूजेच्या आधी जो कळश म्हणजे इंद्राचं प्रतीक म्हणून जो कळश भरलेला आहे तर त्याला स्थान देण्यासाठी थोड्या पाटावर अक्षता ठेवायच्या, त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं आणि मग ते चंद्राचं प्रतीक आहे. त्या कळशावरच आपण स्वस्तिक आणि पा पूर्ण कळशाला हळद कुंकूची बोटं ओढून घेतलेली. मग त्याच्यात थोडेसे अक्षता, हळद कुंकू आणि एक फूल घालून आणि पाच आंब्याची पानं. तर मी इथे पाच आंब्याची पानं हे म्हणजे डाळी सकट घालत आहे. तसं तुम्हाला मिळालं तर ठीक, नाही तर आंब्याची पाच पानं तुम्ही या कळशात घालायची आणि तो कळश हा इंद्रदेवाचं प्रतीक म्हणून तिथे त्या जे अक्षतांचं स्थान दिले तिथे आपण स्थानापन करून घ्यायचं. आणि ह्या कळश स्थानापन करत आपण करत असताना आपण इंद्रदेवांचं आवाहन करायचं. ओम इंद्रदेवताय नमः, ओम इंद्रदेवताय नमः असा मंत्र जाप करून या कळशाची आपण स्थापना करून घ्यायची. तर इथे आपले लक्ष्मी, कुबेर आणि इंद्रदेवताचे पूजन झाले आहे. त्यानंतर आपण चंद्राचं प्रतीक म्हणून भरीव तांदळाचा भरीव गोल काढून घ्यायचा, तो एक चंद्राचं प्रतीक म्हणून. मग त्या तांदळाने काढलेल्या भरीव गोळा गोलावर हळद कुंकू वाहून त्याला पांढरं फूल वाह वाहून घ्यायचं. चंद्रदेवतांचंही पूजन करताना आपल्याला ओम चंद्रदेवताय नमः, ओम चंद्रदेवताय नमः असं म्हणून आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. आणि आपण अशा प्रकारे चंद्राचीही पूजा इथे करून घ्यायची. मग इथे पहिल्यांदा आपण लक्ष्मीची, मग कुबेराची, मग इंद्रदेवतांची आणि मग चंद्राची अशी पूजा, छान अशी पूजा करून घ्यायची. त्यानंतर तुमच्याकडे जर असेल जे महालक्ष्मीचं प्रतीक म्हणून श्रीयंत्र आहे तर तुम्ही इथे श्री श्रीयंत्रही ठेवू शकता आणि तुमच्याकडे जर कुबेरयंत्र असेल तर तुम्ही कुबेरयंत्रही ठेवून कुबेरयंत्राची पूजा करू शकता. श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र नसले तरी ही पूजा होते, परंतु असेल तर तुम्ही श्रीयंत्र आणि कुबेरयंत्राचीही पूजा नक्की करून घ्या. अशा प्रकारे छान सोप्या आणि साध्या पद्धतीने इथे आपल्याला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेची मांडणी कर करता येते. ही झाली आपली पूजेची मांडणी. ही मांडणी तुम्ही बाराच्या आधी करी कधी म्हणजे सोमवारी बाराच्या रात्री बाराच्या आधी तुम्ही कधीही करू शकता, कारण की बारापासून आपल्याला सेवा नामस्मरण करायला सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्ही बारा म्हणजे डॉट बारालाच जर तुम्ही पूजा करायला घ्याल तर मग तुम्हाला सेवेला वेळ कमी मिळणार आहे, कारण की या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बारा म्हणजे रात्री बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी अशा सेवा करायच्या आहेत. तर लक्ष्मी म्हणजे नुसता पैसाच का, तर नाही, आपल्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्यांचं आपल्याला पूजन या दिवशी करायचं आहे. काय तर गुणलक्ष्मी, वित्तलक्ष्मी, भावलक्ष्मी अशा आपल्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे.
त्याचबरोबर चंद्रदेवाचं, इंद्रदेवाचं आणि कुबेर देवांचं पूजनही नामस्मरण आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर या दिवशी कोणत्या सेवा करायच्या ते सांगते तुम्हाला. तुम्ही शार्प बाराला नामस्मरणाला सुरुवात करा. बाराला आपण सेवेला सुरुवात केल्यानंतर प्रथम आपल्याला स्वामी समर्थ मंत्राच्या अकरा माळी करून घ्यायच्या आहेत. लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, कुबेर मंत्राची एक माळ असा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा श्रीसुक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही श्री सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करताना श्रीयंत्रावर कुंकुमार्चनही नक्की करू शकता. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे. ही सर्व सेवा एकोणचाळीस मिनिटात नक्की पूर्ण होते. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तसेच पूजेची मांडणी झाल्यानंतर जो आपण दूध आटवलेला असतो तो बाराच्या नंतर चंद्राच्या प्रकाशात ठेवून द्यायचा, कारण की त्यावर त्या दुधामध्ये चंद्राचं किरण पडल्यानंतर ते अमृत बनतं आणि असाच अमृताचा नैवेद्य या चारही देवतांना प्रिय आहे, म्हणून तो नैवेद्यही तुम्ही सेवे सेवेच्या वेळेस दाखवून घ्यायचा. अशा प्रकारे छान सोप्या पद्धतीने जी कोजागिरी पौर्णिमेची अत्यंत प्रभावी सेवा आहे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ही स्वामी समर्थ.